नमस्कार, मी rineshranjan. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. आज विषय मित्र हो लय भारी आहे, कारण माणूसच एवढा भारी आहे तुम्हाला सांगतो, आणि अधिकारी मात्र लय भारी आहे मित्र हो. अच्छे खानची झोप उडवणारे आणि कायद्याच्या चौकटीत राहून भल्या भल्या राजकारण्यांना घाम फोडणारे डॅशिंग IAS अधिकारी तुकाराम मुंढेंचा परिचय सर्वांनाच आहे मित्र. IAS अधिकारी तुकाराम मुंढेंनी बीड जिल्ह्यात येऊन इथली सडलेली व्यवस्था सुधारावी अशी विनंती अंजलीदमानिया यांनी शासनाला केली आहे. मित्र हो, ज्या दिवशी ही बातमी बाहेर आली अगदी त्याच दिवसापासून महाराष्ट्राचे लक्ष, समस्त महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष याकडे लागलं आहे. सामान्य जनतेमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण या बातमीमुळे आहे मित्र हो. tukaramMundhe बीडला आल्यावर कुठून सुरुवात करणार याची सर्वांनाच अगदी उत्सुकता लागली आहे. परंतु या उलट भ्रष्ट प्रशासन आणि बीड जिल्ह्यातील सर्वच नेत्यांची घाबरगुंडी देखील उडाली आहे, हे लक्षात घ्या. प्रामुख्याने tukaramMundhe हे मूळचे बीड जिल्ह्यातीलच रहिवासी असल्याने त्यांना त्या जिल्ह्यातील जनतेची मानसिकता चांगलीच ठाऊक आहे. मित्र हो, अंजलीदमानिया यांनी बीड जिल्ह्याला ताळ्यावर आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये सुधार होण्यासाठी तुकाराम मुंढेंची मागणी केली होती, परंतु प्रतिउत्तर अजूनपर्यंत आले नाही. लोकांना वाटलं ज्या पद्धतीने IPS अधिकारी nawneetKawat यांची नियुक्ती बीडला केली, मुख्यमंत्र्यांनीच केली स्वतः, अगदी त्याचप्रमाणे मागणी झाल्या झाल्याच तुकाराम मुंढेंना देखील मुख्यमंत्री बीडला ताबडतोब पाठवतील. मित्रहो, सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, जर का tukaramMundhe बीड जिल्ह्यात आले तर धनंजय मुंडेंचं काय, किंवा अनेक मुंडे किंवा खोक्या बोक्या सतिषभोसले वगैरे सर्वांची भादरायला ते कमी करणार नाही, ते लक्षात घ्या. माजलेल्या नेत्यांवर तर ते सर्वात आधी उपचार करतात, अशी उदाहरणं अनेक आहेत त्यांची. तो नेता कितीही मोठा गुंड असू द्या किंवा कितीही मोठी पोहोच त्याची असू द्या, त्याला गचांडी देणं मुंढेंसाठी फार सोपं आहे. मित्र हो, अनेक ठिकाणी मुंढेंनी भ्रष्ट नेत्यांची भट्टी जमू दिली नाही. नागपूर असो, मुंबई असो, नाशिक असो, जिथे जिथे ते गेलेत. आणि इथे आवर घालणं तर त्यांना फार सोपं होणार आहे, कारण तो त्यांचाच जिल्हा आहे, कारण ते बीड जिल्ह्यातीलच आहे. 2005च्या बॅचमधील IAS अधिकारी tukaramMundhe हे अगदी कठीण काळात, अर्थात मित्र हो कोविडच्या काळात, कोरोनाच्या वेळी नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त राहिले आहेत.
नागपूर महानगरपालिकेत सत्ता भारतीय जनता पार्टीची होती, आजही आहे. नियम कायद्याच्या चौकटीत राहून त्यांनी मुंढेंनी नागपूरला सुधारण्याचा विडा उचलला होता. त्यांनी केलेल्या अनेक चांगल्या कामांसाठी खुद्द नितीन गडकरी साहेबांनी त्यांची अनेकदा जाहीर स्तुती केली होती. परंतु अगदी गडकरींच्या पेक्षा विपरीत विचाराचे, विपरीत स्वभावाचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे नागपूर येथील भाजपाचे नगरसेवक फडणवीस यांच्याकडे मुंढेंच्या विरोधात दररोज तक्रारी करायचे. नगरसेवकांना बेकायदेशीर मनमानी करता येत नसल्याने नगरसेवक अस्वस्थ होत होते. नितीन गडकरींना tukaramMundhe नागपूरला हवे होते, जनतेलाही हवे होते, परंतु त्या उलट फडणवीसांना tukaramMundhe नको होते. त्यामुळे कोरोनासारख्या बिकट आणि गंभीर परिस्थितीमध्ये तुकाराम मुंढेंची बदली होऊ नये असे गडकरींना आणि शहरातील अनेक नागरिकांना मित्र हो वाटत होते. परंतु थेट हायकमांडचा आधार घेऊन, दिल्लीचा आधार घेऊन शेवटी tukaramMundhe साहेब यांना नागपूर सोडून जावं लागलं, बदली होऊन जावं लागलं मित्र हो. त्यासाठी त्याविरोधात अनेक निदर्शने झाली, लोक रस्त्यावर आलेत, लोक मुंढेंच्या गाडीला घेराव घालून त्यांनी नागपुरातून न जाण्याची विनंती करू लागले होते. अनेक पेपरला, वर्तमानपत्रात बातम्या छापून आल्या, परंतु मुंढेंचा नाईलाज होता. अशीच समांतर कथा त्यांची प्रत्येक ठिकाणी बदली होऊन ते जातात, त्या प्रत्येक वेळी अशा कथा घडल्या आहेत मित्र. 20 वर्षात 22 बदल्या घेणारे ते पहिले अधिकारी आहेत महाराष्ट्रातले, हे लक्षात घ्या. बदल्या घेतल्या नाहीत तर त्या बदल्या त्यांना जबरदस्तीने दिल्या गेल्या. त्यामुळे बीडला त्यांना पाठवले तर ते भल्या भल्यांची बोलती बंद करू शकतात. कितीही जुनी प्रकरणे असू द्या, त्यांचा इत्थंभूत शोध लावण्यासाठी tukaramMundhe माहीर आहेत. अर्थात कावतांना त्यांची मदत होईल. मुख्यमंत्री पायावर दोंडा पाडून घेण्याचे काम अजिबात करणार नाहीत असं वाटतं, कारण दोन दोन पक्षांची मदत घेऊन लंगड्या घोड्याचा रथ कसाबसा ढकलण्याचा प्रयत्न फडणवीस साहेब करीत आहे मित्र हो. राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपा या तीनही पक्षाला सध्या डेंट लागला आहे. त्यामुळे तुकाराम मुंढेंना बीडला येऊ देणार नाहीत असा एकंदरीत अंदाज आहे मित्र. परंतु बीडकरांनी ही मागणी लावून धरायला अजिबात हरकत नाही.
कारण कर्मधर्म संयोगाने मुंढे जर का आले तर SP Navneet Kawat साहेबांना आणखी भरपूर मदत होईल. फरार आरोपी कृष्णा आंधळे त्वरित सापडण्याची शक्यता आहे किंवा त्याचं नेमकं काय झालं हे 2च दिवसात शोधून काढतील tukaramMundhe साहेब. अर्थात तो रोल त्यांचा नसेल तरी nawneetKawat यांना त्यांची भरपूर मदत होईल, भरपूर सहकार्य होईल मित्र हो. मुंढे येणार आणि मुंडे जाणार आणि यासोबतच अनेक गुन्ह्यांची उकल होणे अगदी सोपे होऊ शकते. जर tukaramMundhe बीडला आले तर ते सगळं घडेल मित्र, परंतु तसे होईल असे वाटत नाही. परंतु अशा अपेक्षा ठेवायला हरकत नाही. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं म्हणतात, हे सत्य आहे. तुम्हाला नेमकं मित्र हो काय वाटतं मित्र हो कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अवश्य कळवा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आजचा विशेष भाग, हा व्हिडिओ शेअर करा मित्र हो. लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.